नमस्कार शेतकरी मित्रांनो, शेतमाल बाजारभाव या आपल्या यूट्यूब चॅनलवर आपलं सर्वांचे स्वागत आहे. आपण या व्हिडिओमध्ये आजचे कांदा बाजारभाव बघणार आहोत. तत्पूर्वी आपण या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केले नसेल, सबस्क्राईब करा. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया.
बाजार समिती आहे कोल्हापूर. आवक आहे 9227 क्विंटल. किमान दर 500 रुपये, कमाल दर 2000 रुपये, सर्वसाधारण दर 1400 रुपये. पुढील बाजार समिती अकोला. आवक आहे 960 क्विंटल. किमान दर 1400 रुपये, कमाल दर 2200 रुपये, सर्वसाधारण दर 2000 रुपये. पुढील बाजार समिती छत्रपती संभाजीनगर. आवक आहे 1377 क्विंटल. किमान दर 100 रुपये, कमाल दर 1800 रुपये, सर्वसाधारण दर 950 रुपये. पुढील बाजार समिती चंद्रपूर गंजवड. आवक आहे 433 क्विंटल. किमान दर 2000 रुपये, कमाल दर 3000 रुपये, सर्वसाधारण दर 2500 रुपये. पुढील बाजार समिती मुंबई कांदा बटाटा मार्केट. आवक आहे 9735 क्विंटल. किमान दर 1600 रुपये, कमाल दर 2400 रुपये, सर्वसाधारण दर 2000 रुपये. पुढील बाजार समिती खेड चाकण. आवक आहे 5000 क्विंटल. किमान दर 1000 रुपये, कमाल दर 2100 रुपये, सर्वसाधारण दर 1500 रुपये.